नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज सकाळी सकाळी लगेच देवी बसवायची तयारी सुरू झाली. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर म्हटलं चला, काल मी तयारी करून काहीच ठेवली नव्हती, काल माझा दिवस साफसफाईमध्येच गेला, त्यामुळे मग आज सकाळी सकाळी सगळं आवरून घेते पटपट. तर हे बघा, माती घेऊन आले, कारण की ना पावसाचे थेंब पण चालू व्हायला लागले. तर माती जी ना वल्लीच आहे थोडी, पण तरी पण मी आणली तिला. तर शहरामध्ये जे आहे ना माती विकत घ्यावं लागते, याच्यामध्ये जे पूजेचं सामान भेटतं तिथं, तर तिथं माती विकत भेटते. तसं आमचं नाही, आम्हाला शेतातून सगळंच ताजं ताजं आणि माती पण. हे बघा. तर चला मी आता पटपट आवरून घेते, कारण की दिवस आज याच्यातच जाणार आहे. कारण की घट बसवायला परत देवीकडे पण जायचं आहे, भवानीला, घरातले घट सगळं करायचं आहे. तर आई नाही त्याच्यामुळं थोडं हे, बाकी काही नाही. आईला फोन करून विचारते, तसं तसं करीत राहते मी. आणि मागच्या वर्षी पण मीच बसवले होते, त्याच्यामुळं काय यंदा अडचण येणार नाही. तसं तसं मला माहिती थोडं थोडं, आणि आलं तर आईला विचारते, आईबरोबर सांगते मग तिथून. तर मंदिर वगैरे इथं आणलेले म्हणून इथं घट बसावं लागतं, नाहीतर आईने बसवले असते तिकडे. इथे त्याच्यामुळे मग मीच बसवते. तर उपवास पण आहे आज माझा. <laughs> तर गायांचं चारा पाणी झालं आहे आता एवढ्यातच. आज लई लवकर आवरलं, उठलं पण लवकर, तसं रोज लवकरच उठतो आम्ही, व्यायाम वगैरे, त्याच्यामुळे मग लवकरच उठणं होतं. तसं आज थोडं पण लवकरच उठले आणि आवरून घेतलं. तर चला शेवटपर्यंत बघा व्हिडिओ.
तर मित्रांनो नमस्कार. तर रोजच्या सारखं परत आपलं काम चालू आहे, गवत वगैरे काढायचं. बांधाला भरपूर जास्त गवत झालं होतं, तर चालू आहे काढायचं. दोन दिवस थोडं बिबट्याच्या याच्यामुळं आपण पण काय आलो नाही, मग ते एका जागेवर थांबत नाही, कुठंतरी लांबच हे झालं असेल, त्यामुळे परत आता काम चालू झालं. तर पाऊस पण चालू आहे मधून मधून, वातावरण चांगलं म्हणजे बऱ्याचच खराबच आहे, ऊन पडतंय पाऊस पडतंय. चला ठीक आहे, जे काय ते. तर अशा पद्धतीने आता मका वगैरे तर मुरघासासाठी तयार झाली, पण मग पाऊस असल्यामुळं काय झालं, ट्रॅक्टर वगैरे वावरात येणार नाही, त्याच्यामुळे थोडं थांबलो. बघू आता थोडी हे पण झाली नाही बरं, पण तरी चालेल, आपल्याला करायचंच आहे, कारण की आपल्याला तो शेळ्यांसाठीच करायचं आहे. त्यामुळे काही एवढा काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण की शेळ्यांना सगट मका जरी असली तरी त्यांचं डायजेशन इतकं स्ट्रॉंग आहे की ते सगट दाण्याची मका पण पचून जाते. तर
कारण की शेळ्यांना दाणे पण टाकावंच लागत.
त्याच्यामुळं मग मका थोडी झाली बी तरी शक्यतो आपण प्रयत्न करू जेवढं लवकर होईल तेवढं चांगलंच आहे, कारण की चिकातली मका ती शेवटी तिच्यात ताकद जास्तच राहते. पण मग चला आता हे पावसामुळे काही गोष्टी थांबायला लागू राहिल्या. अशा पद्धतीने आता चालू आहे काम. आणि बघू आता हळूहळू हळूहळू आपण त्या शेळी पालनाची तयारी लागणारच आहे. पण आता हे दिवस थोडे थांबायचेच आहे. जसं वातावरण क्लिअर होईल तसं थोडं काम पण करायचं आहे शेडचं, ते पण कंप्लीट करू. आणि त्याच्यानंतर जास्त काही काम नाही, थोडं एक साईड आता हेच बिबट्या वगैरे त्याच्यामुळं पण एक साईड आपली भिंत मारायची बाकी तेवढी कंप्लीट करून घेऊ आणि गव्हाणी वगैरे टाकून शेळ्या टाकून देऊ. कारण की खूप गरजेचा विषय झाला आहे. कारण फक्त पारंपरिक शेतीवर ठीक आहे आपण डाळिंब बाग वगैरे लावला आहे, ते पण निसर्गाच्याच कुठंतरी याच्यात येतं. आणि निसर्गाचे तुम्हाला माहिती आहे प्रॉब्लेम खूप चालू आहे, बाजारभाव, त्याच्यामुळं कुठंतरी आपल्याला एक त्याच्यातून थोडं बाहेर निघून किंवा एक बॅकअप म्हणून उद्या चालून समजा या गोष्टींना प्रॉब्लेम आले तर आपल्याकडे काहीतरी तर असं राहील तर त्याच्यामध्ये आपण परत थोडं वाढ करू. सध्या आपल्याला चालू करून द्यायचं आहे आणि त्याला त्यासाठी पण आपल्याला वेळ द्यायचा आहे. कारण की कुठलाही तुम्ही फार्म म्हणजे शेळी पालन करा किंवा दूध व्यवसाय करा किंवा म्हैस पालन करा, कुठलाही हे करा, जोपर्यंत तुमची होम ब्रीड तयार होत नाही चांगल्या पद्धतीने तोपर्यंत तो व्यवसाय आपल्याला जसा पाहिजे तसा तो इन्कम देत नाही. त्याच्यामुळं आपल्याला आता चालू करून द्यायचं आहे. कारण की जी होम ब्रीड राहील तर ती जे आपण बंदिस्त बंदिस्त म्हणतो तर बंदिस्त करायला आपल्याला आपली स्वतःची होम ब्रीडच हळूहळू हळूहळू बंदिस्त करता येते. बाकीचे जे आपण बाजारातून आणतो ते बंदिस्त असता नसता पहिल्या ते आपल्याला सांगता येत नाही. आणि आपल्याला पण असं काही नाही की पूर्णच बंदिस्त करायचं. आपल्या याला रोड आहे साईडला फार्मच्या शेजारी, त्याच्या बाजूनी भरपूर असे झाडपाला आहे. तर रोज नाही पण आठवड्यातून एक दोन तीन वेळा जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा आपण नक्की सोडणार आहे. तो काही प्रॉब्लेम नाही. आपण याच्या पहिले पण या गोष्टी केल्या आहे, पण तरी पण चालू, कारण की खूप गरजेचा विषय, कारण की तो एक व्यवसाय की
तोपर्यंत मका वगैरे पण खाली होऊन जातील आणि
आणि आपण आणायला मका वगैरे सोयाबीन वगैरे वावर खाली झाल्यानंतरच आणणार आहे. कारण काय होईल की त्यांना नवीन नवीन सेट व्हायला थोडं मोकळं जर असलं तर त्या चांगल्या पद्धतीने लवकर सेट होतील आणि नंतर मग हळूहळू आपण त्यांना बंदिस्त करू. खाण्याच्या म्हणजे कमी प्रमाणात त्यांना खायला लागते सगळ्याला माहिती, पण जेवढं थोडं पण मग क्वालिटीचं, मुरघास झाला, मेथीघास झाला, अशा प्रकारचा हिरवा चारा वा सोयाबीन झाली, सोयाबीनीचा भुसा झाला, अशा प्रकारचा वाळेल चारा थोडं द्यायचं पण क्वालिटीत द्यायचं, जेणेकरून मग दुसरा काही प्रॉब्लेम येणार नाही.